नमस्कार. जंगलात फिरताना समोर आला अचानक वाघ. वाघ समोर येताच पट्ट्यानं चालवलं सेकंदात डोकं अन वाचवलं स्वतःला. व्हिडिओ पाहून उडेल अंगाचा थरकाप. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. जंगलाचा राजा म्हणजे वाघ, ज्याला जंगलातील प्रत्येक प्राणी घाबरतो, हे आपण अगदी लहान असल्यापासूनच ऐकत आलो आहोत. जेव्हा एखादा वाघाच्या तावडीत सापडतो तेव्हा त्याच्या तावडीतून त्याची सुटका कधीच होऊ शकत नाही. वाघ हा शब्द जरी आपल्या कानावर पडला तरी आपल्या अंगाचा थरकाप उडतो. मध्य प्रदेशातील सातपुडा व्याघ्र प्रकल्पातून जंगलात गस्त घालत असताना एका पहारेकऱ्याची एका वाघाला चाहूल लागली. तेव्हा त्याची शिकार करण्याच्या उद्देशानेच तो वाघ जंगलातून फिरत होता. तो वाघ त्या पहारेकऱ्यावर हल्ला करणारच होता, त्यासाठीच तो वाघ अगदी हळूहळू पुढे येत होता. त्यावेळी त्या पहारेकऱ्याने वाघ समोर येताच काही क्षणातच तो जवळच्या झाडावर चढला. झाडावर चढलेल्या पहारेकऱ्याने आपल्या मोबाईलमध्ये त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड केला आहे. झाडावर चढल्यामुळे त्या पहारेकऱ्याचा जीव वाचला. सध्या हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत असून आत्तापर्यंत दोन लाख सोळा हजारहून अधिक वेळा हा व्हिडिओ नेटकऱ्यांनी पाहिला गेला आहे.